नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक गाडीसाठी वापरण्यात येणाऱ्या पी you see संदर्भातील डिटेल्स बघणार आहोत. म्हणजेच जर तुम्ही कोणतीही गाडी चालवत असाल, जरी ती scooty, बाईक किंवा कार असेल, तर तुमच्याकडे त्या गाडीची पी you see म्हणजेच पोल्युशन अंडर सर्टिफिकेट असणे हे गरजेचे असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्समध्ये समजून घेऊया की पी you see म्हणजे नक्की काय असते, या पोल्युशन अंडर सर्टिफिकेटला घेणे आपल्यासाठी का गरजेचे आहे, या सर्टिफिकेटला तुम्ही कसे व कोठे बनवू शकता, यासाठी तुम्हाला किती फीस द्यावी लागेल. तर पी you see सर्टिफिकेटसाठी तुम्हाला जी पण माहिती पाहिजे असेल ती सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. काही वर्षापूर्वी भारतामध्ये वाढत असणाऱ्या पोल्युशनमुळे भारतीय ट्रॅफिक नियमांमध्ये काही बदल करण्यात आले होते आणि याच कारणांमुळे भारतामध्ये रोडवर जी पण गाडी चालत असेल, जरी ती टू व्हीलर किंवा एखादी मोठी गाडी असेल, तर त्या गाडीला पी you see certificate असणे अनिवार्य केले आहे. आणि जर तुमच्याकडे पी you see certificate नसेल तर त्यावर हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रुपयांचा फाईन लावला जाऊ शकतो. हे डिपेंड करते की तुमच्याकडे कोणती गाडी आहे. तर आता आपण बघूया की पी you see certificate म्हणजे नक्की काय असतं. हे सर्टिफिकेट ती गोष्ट चेक करते जी गाडी तुम्ही चालवत आहात त्या गाडीमुळे किती वायू प्रदूषण होत आहे. म्हणजेच सरकारने ठरवलेल्या एका आकड्याच्या पलीकडे जर ती वायू प्रदूषण करत असेल तर अशा गाडीला पी you see certificate दिले जात नाही. भारत सरकारचे जे ट्रॅफिक नियम आहे किंवा जे मोटर व्हेकल ॲक्ट आहे त्यांच्यामार्फत ज्या पण रोडवर गाड्या चालतात त्यांच्यातून निर्माण होणाऱ्या वायूमुळे जे प्रदूषण होत असते ते एका मर्यादेपेक्षा जास्त नसले पाहिजे असा नियम केला आहे. पण जर तुमची गाडी त्या क्षमतेपेक्षा जास्त प्रदूषण करत असेल तर त्या गाडीमुळे प्रदूषण कमी कसे होईल या गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचे असते, म्हणून हे सर्टिफिकेट इश्यू केले जाते. आता आपण बघूया की हे पी you see certificate कोठे बनवले जाते. हे सर्टिफिकेट तुम्ही ज्या पण पेट्रोल पंपावर जाल तेथे तुम्हाला पी you see बनवण्याचे एक छोटे बूथ दिसेल तेथे किंवा बऱ्याच वेळेला एखादा मेन रोडवर मोठ्या अक्षरांमध्ये पी you see लिहिलेली पिवळ्या रंगाची गाडी दिसेल, जे P U C certificate issue करणारे ऑथोराइज डीलर असतात. त्यांच्याकडे तुम्हाला तुमची गाडी घेऊन जावी लागेल. त्या ठिकाणी त्यांच्याकडे असलेल्या कॉम्प्युटराइज मीटरमध्ये ते आपली गाडी चालू करून गाडीच्या सायलेन्सरमध्ये पाईपद्वारे एक सेन्सर टाकून ती गाडी किती प्रदूषण करते हे दाखवले जाते व त्यावर तुम्हाला P U C certificate issue केले जाते. हे सर्टिफिकेट जे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट असते त्याद्वारे इश्यू केले जाते. पोल्युशन अंडर सर्टिफिकेट बनवण्यासाठी तुम्हाला तुमची गाडी त्या पी you see सेंटरपर्यंत घेऊन जाणे हे बंधनकारक असते, त्याशिवाय ते सर्टिफिकेट बनत नाही. आपण फीजबद्दल बोललो किंवा किती कालावधीसाठी हे सर्टिफिकेट बनवले जाते याचा विचार केला तर जर तुमच्याकडे टू व्हीलर म्हणजे scooter किंवा बाईक असेल तर त्या गाडीची पी you see आत्ताच्या तारखेप्रमाणे केवळ पन्नास रुपयांना बनवली जाते व ती एक वर्षांपर्यंत व्हॅलिड असते. परंतु जर तुमच्या गाडीला दहा वर्षांपेक्षा जास्त कालावधी झाला असेल तर तेच सर्टिफिकेट केवळ सहा महिन्यांसाठी सुद्धा व्हॅलिड असू शकते.
तुमच्याकडे मोठी कार किंवा त्याहून मोठी गाडी असेल तर तेच सर्टिफिकेट शंभर रुपये किंवा त्यापेक्षा थोडे जास्त रुपयांचे असू शकते व त्याची व्हॅलिडिटी सहा महिने किंवा एक वर्षांपर्यंतची असते. जेवढ्या कालावधीसाठी तुमचे P U C certificate valid असते त्या कालावधीनंतर तुम्हाला पुन्हा ते रिन्युअल म्हणजेच नवीन काढून घ्यावे लागेल. परंतु जर तुम्ही एखादी नवीन गाडी घेत असाल, जरी ती टू व्हीलर किंवा फोर व्हीलर असेल, त्यावेळेस ज्या शोरूममधून तुम्ही ती गाडी घेत असता त्यावेळेस त्या शोरूममधूनच तुम्हाला पी you see certificate हे सहा महिने किंवा एक वर्षांसाठी इश्यू केले जाते. याचा फायदा हा असतो की तुम्हाला तेवढ्या कालावधीसाठी बाहेरून कुठूनही पी you see काढण्याची गरज नसते. आणि जर तुमच्याकडे ते सर्टिफिकेट नसेल तर कमीत कमी सहा महिन्यानंतर तुम्हाला ते नवीन काढून घ्यावे लागेल. किंवा तुम्हाला कोणते कन्फ्युजन नको हवे असल्यास व ट्रॅफिक पोलिसांकडे वेळ वाया घालवायचा नसेल तर पी you see केवळ पन्नास ते शंभर रुपयांना मिळत असल्याकारणाने ते बाहेरून काढून घेतले तरी चालू शकते. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.